उन्हाळा ह्या ऋतूतल्या उष्णतेमुळे आपल्या शरीराची मोठ्या प्रमाणात झीज होते आणि ही झीज झाल्यामुळे वात वाढण्याचं वातावरण आपल्या शरीरामध्ये तयार होतं. नंतर पावसाळा ह्या ऋतूमध्ये हवेतील गारव्यामुळे हा वात वाढायला अजूनच सहाय्य मिळतं आणि शक्यतो ह्या ऋतूमध्ये आपल्या शरीरात वात या दोषाचं प्राबल्य मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे ह्या वर्षा ऋतूमध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये वाताचे विकार हे मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. जसं की संधिवात, वातरक्त म्हणजेच गाऊट, आमवात हा सुद्धा एक प्रकारचा संधिवात आहे. तसंच श्वसनाचे अस्थमासारखे विकार हे ह्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये वात हा जो दोष आहे याची मोठ्या प्रमाणात आपल्याला चिकित्सा करावी लागते किंवा वात दोषाचा प्रत्येक आजारामध्ये विचार हा करावा लागतो. या आणि अशा प्रकारची आयुर्वेदाबद्दल माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.